तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची निर्विवाद सत्ता स्थापन होते. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीचा त्यानंतर विजयाचा जल्लोष हा राज्यभर बघायला मिळाला. राज्यभरात ठिकठिकाणी विजयाचा जल्लोष महायुतीकडून केला गेलाय. तर मविआवर मात्र पराजयाची शोककळा पसरली. आघाडीचे अनेक दिग्गज धारातीर्थी पडलेत. राज्याची सत्ता महायुतीकडेच राहणार आहे. devendra fadnavis च महाराष्ट्राचे नवे चाणक्य आहेत हे या निकालातून समोर आले. तर sharad pawar आंचा करिश्मा फेल झालाय. लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरलेली आहे. विकासाचा विजय झाला असं ट्विट त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. तर ही दृश्य आपण पाहतोय. राज्यभरात महायुतीच्या या प्रचंड यशानंतर ठिकठिकाणी जोरदार जल्लोष केला गेलाय. महायुतीच्या विजयाचा हा जल्लोष केला गेलाय. या विधानसभा निवडणुकीमध्ये आघाडीचे अनेक दिग्गज हे पराभूत झालेत.